महिला भगिनी सुरक्षित नसतील तर महिना 1500 रुपये देऊन काय उपयोग? इस्लामपूर राष्ट्रवादी महिलांचा गृहमंत्र्यांना सवाल. सध्या महिला व मुलींवर अत्याचाराचे प्रकार वाढले आहेत. यावर राज्य सरकार सपशेल अपयशी ठरले आहे. लाडकी बहीण म्हणून ओवाळणी देता पण बहिणींवर होणारे अत्याचार थांबवता येत नाहीत. एक वेळ लाडकी बहीण योजना नको, पण बाहेर गेलेली बहीण सुरक्षित घरी येईल याची हमी सरकारने घ्यावी. दिवसेंदिवस मुली व महिलांवरील अत्याचार वाढत आहेत, मात्र राज्य सरकार ठोस असे काहीच उपाययोजना करत नसल्याची टीका आज शरदचंद्र पवार गटाच्या महिला राष्ट्रवादी इस्लामपूर शहर अध्यक्षा पुष्पलता खरात यांनी केली आहे. त्या नेमका काय म्हणाल्या ते पाहू.
बहिणीला दिला 1500चा हप्ता आणि बोजबारा उडाला सुरक्षितेचा. आज महाराष्ट्रामध्ये चाललेल्या महिला भगिनी आणि बालिकांच्यावर अत्याचार ही खूप निंदनीय गोष्ट आहे आणि मनाला पिळवटून टाकणाऱ्या घटना आज या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. या घटनेचा जेव्हा विचार करतो तेव्हा अक्षरशः मन पिळवटून निघतं. आणि आज आपल्या मान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना दिलेली आहे आणि या घटनेमध्ये महिलांची सुरक्षिततेचं जे घटना दिलेली आहे यांचा बहुतेक या सरकारला विसर पडलेला आहे. आज तुम्ही लाडक्या बहिणीचे 1500 रुपये अनाऊन्स करता, पण त्याचा उपयोग काय? आज जर आमची महिला भगिनी जर सुरक्षित नसेल तर हे 1500 रुपये घेऊन आम्ही करणार काय? आज आमच्या चिमुकल्यावर 4 वर्षाच्या आमच्या चिमुकलीवर जर असले घाणेरडे अत्याचार होत असतील तर आम्ही महिला भगिनी आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि देश का गप्प बसेल? याच्यावर आवाज उठवणारच. आणि हा हक्क ह्यांना दिला कुणी? आज आपण आत्ताच साहेबांनी सांगितलं की पहिली ते चौथीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना ह्या महिला शिक्षिका भरल्या पाहिजेत. या सरकारला आपला कारभार नीट करता येत नाहीये. आपले जे गृहमंत्री आहेत अक्षरशः सपशेल फेल झालेले आहेत. रोज आणि रोज अत्याचाराच्या बातम्या आणि रोज आणि रोज महिलांच्या सुरक्षितेवर प्रश्न निर्माण होत आहेत. आज देऊळ असू दे, हॉस्पिटल असू दे, शाळा असू देत, अशा पवित्र ठिकाणी सुद्धा अत्याचार होत आहेत. महिलांनी जगायचं कसं, हा प्रश्न नक्कीच सगळ्यांच्या समोर उभा राहिलेला आहे. आणि या प्रश्न हाती घेऊन महाविकास आघाडीच्या आम्ही सर्वांनी इथं निषेध आंदोलन करण्याचं ठरवलं. निषेधाच्या स्वरूपात आज आम्ही इथं इस्लामपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आणि माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निषेध व्यक्त करून आज आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनातून जरा तरी सरकारला काय लाज वाटली तर नक्कीच त्यांनी पुढची पावलं उचलावीत. आज इस्लामपूर शहर महिला राष्ट्रवादीच्या वतीनं आणि सर्व महिलांच्या वतीनं मी या घटनेचा आणि या सरकारचा जाहीर निषेध करते.